नमस्कार, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरी जी साठवून ठेवतो साय, त्या साईपासून तूप कसं बनवायचं हे बघणार आहोत. लोणी आणि ताक ते पण कसं करायचं हेही बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता ही माझी 8 दिवसाची साय आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचाभर विरजण घालणार आहे. विरजण म्हणजे दही, आणि व्यवस्थित मिक्स करून रात्रभर याला फ्रीजच्या बाहेरच ठेवणार आहे पातेलं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे बघा मी पातेल्यामधली साय कशी झालेली आहे. आता स्टार्टिंगला आपल्याला फक्त मोकळं करून घ्यायचं आहे, पाणी नाही घालायचं. आता मी ना मला जेव्हा लोणी काढायचं होतं ना त्याच्या अर्धा तास आधी परत फ्रीजमध्ये पातेलं ठेवलं होतं, कारण की आता उन्हाळ्याचं सीझन आहे आणि काय होतं लोणी लवकर वरती येत नाही, तर मग त्याच्यामुळे मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं पातेलं. आणि मी पाणी पण थंड फ्रीजचं वापरते, तुम्ही पण बर्फाचं वापरा किंवा फ्रीजचं वापरा. आता हे सीझनवर डिपेंड आहे. लोणी जेव्हा आपण काढतो ना थंडीच्या सीझनमध्ये काही गरज पडत नाही आपल्याला, तेव्हा आपल्याला कोमट पाणी वापरावं लागतं. पण आता उन्हाळ्याचा सीझन आहे त्यामुळे आपल्याला थंड पाणी वापरावं लागतं. आता हे आपण असं जे फिरवतो ना तर हे घर्षण निर्माण होतं त्याच्यामध्ये आणि लोणी लवकर वरती येत नाही, त्यामुळे थंड पाणी वापरायचं. आता ही प्रोसेस आपल्याला जोपर्यंत लोणीवरती येत नाही तोपर्यंत करायची आहे. पाणी टाकत राहायचं आहे थोडं थोडं आणि घुसळायचं आहे. आता हे रवीने जे ताक करतो ना आपण किंवा लोणी काढतो ना, याची खायची मजा काही औरच आहे. तसा बाजारात बरेचसे वस्तू आहेत, ग्राइंडर आहे किंवा मिक्सर आहे, त्यांनी पण आपण काढू शकतो लोणी. पण रवीने जे काढतो ते एक ही प्रक्रिया जी करतो आपण, तर हे खाण्यात एक मजा वेगळीच आहे. हे बघा आपलं लोणीवरती यायला लागले थोडं थोडं, हे बघा तुम्ही बघू शकता. पण थोडंसं अजून करायची गरज आहे त्याला, मी अजून थोड्या वेळ त्याला रवीने घुसळणार आहे आणि मग आपलं लोणी जे आहे ते वरती येईल. आणि याचं जे ताक असतं ते पण खूप छान लागतं, एकदम टेस्टी लागतं. आता हे बघा मस्त लोणीवरती आलेलं आहे. आणि जर साय खूप दिवस साठवली ना तर त्याचा वास यायला लागतो, तर त्याच्यासाठी मी एक टिप सांगते की 1-2 दिवसाची साय साचली ना तर ती साय तापवून ठेवायची. मग नंतर आपण जेव्हा तिला साय जेव्हा आपण लोणी करतो किंवा ताक काढतो तेव्हा त्याचा वास येत नाही. आणि जर अगदीच वास येत असेल ना तर ते ताक जे आहे ना तुम्ही कढीपत्त्याला जर टाकलं ना तर कढीपत्त्याचं झाड पण खूप छान त्याला बहर येतो. आता लोणी व्यवस्थित वरती आलेलं आहे. आता हाताच्या साहाय्याने काढा किंवा चमच्याच्या साहाय्याने काढा. मी झारा घेतलेला आहे कारण की खाली ताक जे खाली राहील. आणि हे बघा आपलं ताक किती छान निघलेलं आहे. हे ताकाची तुम्ही कढी करू शकता किंवा तसंच पिऊ शकता. आता हे जे लोणी आहे ना याला आंबटपणा आलेला असतो, तर ही लोणी आपल्याला 1 ते 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते जे पाणी आहे ते सगळं काढून टाकायचं आहे. आता हे बघा अशा पद्धतीने आता मी ह्या ताकातच काढून घेणार आहे ते पाणी, कारण की ते पण एक ताकच आहे. आणि असं 2 ते 3 वेळेस मी ही प्रोसेस करणार आहे आणि लोणी स्वच्छ धुवून घेणार आहे तो गोळा. आता आपला लोण्याचा गोळा जो आहे रेडी आहे. आता मी गॅसवर ठेवलेला आहे कडण्यासाठी.
आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मंदच ठेवायची आहे, नाहीतर तूप काय होतं फसफसून वरती येतं. आणि सारखा चमचा पण नाही हलवायचा आहे, त्याच्या मनाने होऊ द्यायचं आहे त्याला. आणि जी बेरी असते ना मग ती खाली तळाशी राहते आणि तूप जे आहे ते वरती येतं. तर ही प्रोसेसला आपल्याला 10-15 मिनटं तुपावर डिपेंड आहे. आता हे बघा तुम्ही, तूप सर्व वरती आलेलं आहे आणि बेरी सगळी खाली राहिलेली आहे. इथं बघा तुम्ही खालचा तळ दिसू शकतो. आपलं तूप झालेलं आहे. आणि शेवटी याच्यात आपल्याला पाण्याचे शिंतोडे मारायचे किंवा तुळशीचं पान जरी टाकलं तरी चालतं. म्हणजे एक त्याचे टेम्परेचर जे ते बॅलन्स होतं. आता मी थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे आणि तूप झालेलं आहे. आणि थंड झाल्यावर एका डब्यात, काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या भांड्यात गाळून घ्या आणि मस्त खाण्यासाठी घरचं तूप वरण भातावर टेस्टी लागतं. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.